तव रजतमे दोन्ही देखिली प्रौढ पतने सत्त्वावाचुनी नाणी ज्ञानाकडे. म्हणौनी सात्विक वृत्ती एक जाले जन्मवृत्ती सर्वत्यागे चतुर्थी भक्ती जैसी. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसाः जघन्यगुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. तैसे सत्त्वचेनि नटनाचे असणे जाणे जयांचे ते तनुत्यागी स्वर्गींची राय होती. इयाची परी रजेची ही काजीजे मरिजे तिही मनुष्य होईजे मृत्युलोकी. तेथ सुखदुःखांचे खिचटे जेविजे एकेची ताटे जेथ इये मरणवाटे पडिले नुठी. आणि तयाची स्थिती तरमी जे वाढुनी निमती भोगक्षमी ते घेतो नरकभूमी मूळपत्र. एवं वस्तूची या सत्ता त्रिगुणासी पंडुसुता दाविली सकारणाता आघवीची. पै वस्तू वस्तुत्वे असिके ते आपणपे गुणासारिखे देखोनी कार्यविशेखे अनुकरेगा. जैसे का स्वप्नींचे निराजे जै परचक्र देखीजे तै हारी जैत होईजे आपण पांची. तैसे मधोर्ध्व अध हे जे हे गुणवृत्ती भेद ते दृष्टी वाचुनी शुद्ध वस्तूची असे. नान्यं गुणेभ्यः कर्तारं यदा द्रष्टानुपश्यति गुणेभ्यश्च परं वेत्ति मद्भावं सोऽधिगच्छति. परी हे वाहनी असो तरी तुझ आन न दिसो परिसे ते सांगतसो मागील गोठी. तरी ऐसे जाणीजे सामर्थ्ये तिन्ही सहजे होती देह व्याजे गुणची हे. इंधनाचेनि आकारे अग्नी जैसा अवतरे का आघवेनी तरुवरे भूमी रसू. नाना दहियांचे नेमिसे परिनसे दुधची जैसे का मूर्त होय उंसे गोडी जेवी. तैसे हे सांतःकरण देहची होती त्रिगुण म्हणोनी बंधासी कारण घडे कीर.
परी चोज हे धनुर्धरा जे एवढा हा गुंफिरा मोक्षाचा संसारा उणा नोहे. त्रिगुण आपला लेणी धर्मे देहींचे मागुते साऊमे चाळिताही न खोमे गुणातीतता. ऐसी मुक्ती असे सहज ते आता परिसवू तुज जे तू ज्ञानांबुज द्विरेफुकी. आणि गुणी गुणाजोगे चैतन्य नोहे मागे बोलिलो ते खागे तेवींची हे. तरी पार्था जै ऐसे बोधलेनी दिवे जिसे बोधलेनी जीवे दिसे स्वप्नका जैसे चेईलेनी. नातरी आपण जळी बिंबलो तिरोनी कळी चलन होता कल्लोळी अनेकधा. का नटलेनी लाघवे नटू जैसा न झकवे तैसे गुण जात देखावे न होऊनिया. पै ऋतुत्रय आकाशे धरुनियाही जैसे नेदिजेची येवो वसे वेगळेपणा. तैसे गुणी गुणा परवते जे आपणपे असे आयते तिये अहं बैसे अहंते मूळकेचिये. पै तेथुनी मग पाहता म्हणे साक्षी मी अकर्ता हे गुणची क्रिया जाता नियोजित. सत्व रज तमाच्या भेदी प्रसरू कर्माचा होत असे तो गुणांचा विकारू हा. यया माझी मी ऐसा वनिका वसंतु जैसा वनलक्ष्मी विलासा हेतुभूत. का तारांगणी लोपावे सूर्यकांती उद्दीपावे कमळी विकसावे जावे तमे. यया कोणाची काजे कही सविता जैसी देखत नाही तैसा अकर्ता मी देही सत्तारूप. मी दाऊनी गुण देखे गुणता हे मिया पोखे ययाचेनी निःशेषे उरे ते मी. ऐसेनी विवेके जया उदयो होय धनंजया वे गुणातीता तया अर्थपंथे. गुणानेतानतीत्य त्रिदेही देहसमुद्भवान् जन्ममृत्युजरादुःखैर्विमुक्तोऽमृतमश्नुते. आता निर्गुण असे आणिक ते तो जाणे अचूक जे ज्ञाने केले टीक तयाची वरी. किंबहुना पंडुसुता ऐसी तो माझी सत्ता पावे जैसी सरिता सिंधुत्वगा. नळिकेवरुनी उठिला जैसा शुक शाखे बैसला तैसा मूळ अहंता ठाकिला तो मी म्हणौनी. अगा अज्ञानाचिया निदा जो घोरत होत बदबदा तो स्वस्वरूपी प्रबुद्धा चेईला की. पै बुद्धिभेदाचा आरिसा तया हातोनी पडिला विरेशा म्हणौनी प्रतिमुखा भासा मुकला तो. देहाभिमानाचा वारा आता वाजो ठेला वीरा तै ऐक्यविची सागरा जीवेशा हे. म्हणौनी मद्भावेंसी प्राप्ती पाविजे तेने सरिसी वर्षंती आकाशी घनजात जेवी. तेवी मी होऊनी निरुता मग देहींची ये असता नागवे देहसंभूता गुणांसी तो. जैसा भिंगाचेनी घरे दीप प्रकाशु नावरे का न विझेची सागरे वडवानळू. तैसा आला गेला गुणाचा बोधू न मैळे तयाचा तो देही जैसा व्योमींचा चंद्र जळी. तिन्ही गुण आपुलालिये प्रौढी देही नाचविता बागडी तो पाहोही न धाडी अहंते ते. हा ठायवरी नेहटोनी ठेला अंतरी आता काय वर्ते शरीरी हेही निनी. सांडुनी अंगींची खोळी सरपरी घालिया पाताळी ते त्वचा कोण सांभाळी तैसे झाले. का सौरभ्य जिरणू जैसा आमोदू मिळोणी जाय आकाशा माघारा कमळ कोशा नयेची तो.
पै स्वरूप समरसे ऐक्य गा जाले तैसे तेथ किन धर्म हे कैसे नेने देह. म्हणूनि जन्म जरा मरण इत्यादी जे साही गुण ते देहींची ठेले कारण नाही तया. घटाचिया खापरिया घटभंगी फेडिलिया महदाकाशा पैसया जालेंची असे. तैसी देहबुद्धी जाये जे आपण पाठवू होये तै आन काही आहे ते वाचुनी. येणे थोर बोधले पणे तयासी गा देही असणे म्हणूनि तो मी म्हणे गुणातीत. यया देवाचिया बोला पार्थू अति सुखावला मेघे संबोखिला मोरू जैसा. अर्जुन उवाच. कैर्लिंगैस्त्रीन् गुणानेतानतीतो भवति प्रभो. किमाचारं कथं चैतांस्त्रिगुणानतिवर्तते. तेने तोषे वीरपुसे जी कोन्हे चिन्हे तो दिसे जया माझी वसे ऐसा बोधू. तो निर्गुण काय आचरे कैसे निगुण निस्तरे हे सांगी जो माहेरे कृपेचेनी. यया अर्जुनाची या प्रश्ना तो षड्गुणांचा राणा परिहारू आकर्णा बोलतू असे. म्हणे पार्था तुझी नवाई हे तुलेंची पुससी काई ते नामांची तया पाही सत्यलटिके. गुणातीत जया नावे तो गुणाधीन तरी नव्हे ना होय तरी नागवे गुणा यया. परी अधीन का नागवे हेंची कैसे जाणावे गुणांची रवरवे माझी असता. हा संदेह जरी वाहसी तरी सुखे पुसोलाहसी परिसा आता तयासी रूप करू. श्री भगवानुवाच. प्रकाशं च प्रवृत्तिं च मोहमेव च पांडव न द्वेष्टि संप्रवृत्तानि न निवृत्तानि कांक्षति. तरी रजाचे निमाजे देही कर्मांची आणोजे प्रवृत्ती जय घेईजे वेंटाळुनी. तै मीची का कर्मठ ऐसा नये श्रीमाठ का दरिद्रलिये बुद्धिवीट तोही नाही. अथवा सत्वेंची अधिके जै सर्वेंद्रियी ज्ञान फांके तै सुविद्यता तोखे उभजेही ना. का वाढिन्नलेनी तमे न गिळिजेची सुमोह भ्रमे तै अज्ञानत्वे न श्रमे घेणेही नाही. पै मोहाच्या अवसरी ज्ञानाची चाड न धरी ज्ञाने कर्मी नादरी होता न दुःखी. रामकृष्ण हरी. श्री गुरु चरण सरोज रज निज मनु मुकुरु सुधारी बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीस तिहु लोक उजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत नामा. महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुबेसा कानन कुंडल कुंचित केसा. हाथ वज्रो ध्वजा विराजे कांधे मूंज जनेऊ साजे शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन.
विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र जी के काज संवारे। लाए संजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित ऐसा। जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम द्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरणा, तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। चारों जुग परताप तुम्हारा है प्रसिद्ध जगत उजियारा। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हरे भजन राम जी को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अंत काल रघुबर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। और देवता चित्त न धरे, हनुमत से सर्व सुख करे। संकट कटै मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जो सत बार पाठ कर कोई, छूटै बंदी महासुख होई। जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय मह डेरा. पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। सियावर रामचंद्र जी की जय. श्री रामचंद्र कृपालु भज मन हरन भव भय दारुणं. नव कंज लोचन कंज मुख कर कंज पद कंजारुणं. कंदर्प अगणित अमित छवि नव नील नीरज सुंदरं. पटपीत मानहु तडित रुचि शुचि नौमि जनक सुतावरं. भजु दीन बंधु दिनेश दानव दैत्य वंश निकंदनं. रघुनंद आनंद कंद कौशल चंद दशरथ नंदनं. सिर मुकुट कुंडल तिलक चारु उदारु अंग विभूषणम. आजानुभुज शर चापधर संग्राम जित खर दूषणम. इति वदति तुलसीदास शंकर शेष मुनि मनरंजनं. मम हृदय कंज निवास कुरु कामादि खल दल गंजनम. मनु जाहि राचेहु मिलिहि सो बर सहज सुंदर सावरो. करुणा निधान सुजान सिलु सनेहु जान तरावरो. एहि भांति गौरी असीस सुनि सिय सहित ही हर्षि अली. तुलसी भवानी पूजी पुनि पुनि मुदित मन मंदिर चली. मुदित मन मंदिर चली, मुदित मन मंदिर चली. जानि गौरी अनुकूल सिय ही हर्षुन जाई कही. मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे. सियावर रामचंद्र जी की जय.
रामकृष्ण हरी.